त्यामुळं ओरिजिनल हेच ब्युटिफुल असतं. त्यामुळं साधं त्यामुळं असंच सौंदर्य मला आवडतं. आता निसर्ग बघा ना, काय रंगरंगोटी आहे.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर आपण मागलेला तो व्हिडिओ बनवत होता घरट्याचा. तर ती घरटं आपल्याला सापडलं होतं, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे जुनं झालेलं होतं. तर आत्ता ह्या विहिरीच्या ठिकाणी दोन तीन घरटे आहेत, दोन घरटे आहेत. तर त्याची आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला बघूया. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, हे विहिरीच्या शेजारचं जे वडाचं झाड आहे एवढं मोठं, आणि ह्या बाजूला इकडं आंब्याचं झाड आहे आणि विहिरीच्या आजूबाजूनं ही झाडे झुडूप आहे ती. तर आता ह्या विहिरीचं पाणी बरेच दिवस झालं शेताला पाजलेलं नाही, त्यामुळं त्यात कशी परिस्थिती झाली आहे तुम्ही बघा. हे खाली जायला ही जागा आहे इथं आणि बेडक वगैरे बसले तिकडं ना. तर ही बघा, ही तुम्ही बघू शकताय, शैवाल आपण म्हणतो, तर ही किती प्रमाणात आहे बघा विहिरीच्या. आणि ही वडाचं झाड असल्यामुळे किती भयंकर असं दिसतंय बघा. हे बघू शकताय तुम्ही कसं दिसतंय. आहे का? सर आहे. आणि ह्यातून बघू शकता वडाच्या पारंब्या सुद्धा विहिरीच्या मधोमध आहे. आणि हे जर कोणाला माहीत असलं तर हे कमेंटमध्ये सांगा हे काय आहे. आपण म्हणतो शेवाळ, शेवाळ वेगळ्या स्वरूपात असं येतं, पण हे विहिरीत असं काय आहे की हो का, हो का, जणू काही ह्याचं काय आहे बघा, हो काही झाडाची छोटी छोटी पानं असल्यागत आहे आणि किती मस्त असं दिसतंय बघा. हो का, हे का, हे का, हे काय आहे जर कोण कमेंटमध्ये सांगा. आणि त्या बाजूला तिथं दोन घरटे आहेत, ते आपण धावणार आहेत. तर मित्रांनो बघितलं का, तर तुम्हाला समोर दोन पक्ष्यांची घरटी दिसते ती. तर तुम्ही हो का, ही बघा, ही घरटं कसं बनवलंय बघा. आणि ह्याची लांबी पण बघा कसे, लांबी पण म्हणजे घरट्यात आत जाण्याची ठिकाणाची लांबी भरपूर आहे.
आहे का? आणि त्यालाच लागून एक तो का ती पलीकडे एक घरटा आहे बघा. हे का ही, हो का, ही एक घरटा आहे हो का ही. आणि विहिरीत बघितलं का तुम्ही, दाखवल्याप्रमाणे किती जबरदस्त दिसतंय बघा. आणि या ठिकाणी काय बसलंय बघा, हो का, अरे बापरे गेला. तर ही किती जबरदस्त असं दिसतंय बघा, ऊन पडलंय ना उन्हाच्या ह्याच्यावर. आणि ही दोन घरटी हो का दिसते ती,
एखाद्याला कळणारच नाही ही विहीर आहे <laughs> एखाद्या वेळेस.
हो का, ती एक घरट आहे आणि ही वर एक घरट आहे, आहे का. तर ही किती जबरदस्त असं दिसतंय.
तर तुम्ही बघितलं, विहिरीचा परिसर बघितला, आजूबाजूला बघितलं आणि हेच घरटं बनवलंय ते एवढ्या मध्येच का बनवलं असेल? ही खाली विहीर आहे आणि आजूबाजूला झाडे असताना पण हे मध्ये का बनवलंय? आता बघा, आपण ज्यावेळी घर बनवतो आणि
त्यांनी आसपासचा परिसर आहे, इकडे इकडे झाडे आहे, तरी सुद्धा त्यांनी बरोबर विहिरीच्या मधोमध तिथंच बनवले.
मध्ये मध्ये का बनवलं असेल? आता आपण आपलं स्वतःचं घर बांधत असतो त्यावेळी पण आपण किती प्रोटेक्शनसाठी हे करतो. नंतर आपण बाहेर गेलो तर आपण लगेच कुलूप वगैरे लावतो. तर ह्यांनी सुद्धा मग स्वतःच्या पिलांचं संरक्षण, म्हणजे आता पक्ष्यांची आई असते ते आपल्या पिलांना खाण्या म्हणजे अन्न गोळा करायसाठी बाहेर जाते, त्यावेळी हे घरट्या असल्यामुळं ती आई आपल्या पिलांच्या बाबतीत निर्धास्त असते की माझ्या पिलांना मी जोपर्यंत खायला घेऊन येत नाही तोपर्यंत माझ्या पिलांना काही होणार नाही. त्याचप्रमाणे ही छोटी पिल्लं असतात ते पण आईची वाट बघत ह्याच घरट्यामध्ये थांबतात. त्यांना पण लक्ष म्हणजे त्यांना पण विश्वास असतो की माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी हे जे घरटं बनवले ते इतकं माझ्यासाठी सुरक्षित आहे की माझी आई परत येईपर्यंत, माझे वडील परत येईपर्यंत हे घरटं माझं संरक्षण करू शकेल. किती छान आहे हे घरटं आहे. फक्त हे नाजूक धागा आहेत किंवा नाजूक काड्यांनी बनवलेलं असं नाही, तर ह्याच्यामध्ये एक प्रेमाचा, विश्वासाचा, कष्टाचा गंध असतो आणि त्यामुळेच हे घरटं खूप निसर्गामधील एक प्रेमाचं प्रतीक म्हणायला सुद्धा एक हरकत नाही या छोट्याशा घरट्याला. कारण पक्ष्यांची जी पिल्लं असतात ती ह्या घरट्यामधूनच आपल्या खऱ्या आयुष्याची किंवा खऱ्या संघर्षाची सुरुवात करतात. ज्यावेळी आईला वाटतं की माझी पिल्लं आता निसर्गामध्ये कुठलं पण संकट येऊ दे, त्या संकटांचा सामना खूप चांगल्या पद्धतीने करू शकतील, त्याचवेळी हे घरटं ते पिल्लं आणि ते पिल्लांची आई आणि वडील असतात ते सोडतात. ज्यावेळी ते म्हणजे आईला विश्वास वाटतो की पिल्लं आता स्वतंत्रपणे आकाशामध्ये उड्डाण घेऊ शकतात, त्यावेळेस हे घरटं ते सोडत असतात. किती छान आहे हे निसर्ग आणि निसर्गामधले पक्ष्यांचं घरटं.
आणि आणि संरक्षण म्हणशील तर कसं, तर संरक्षणाचा विषय म्हणजे काय घराचा, तर वारा, ऊन, पाऊस आणि त्यांना जे पक्ष्यांना जे खाऊ शकतात साप वगैरे.
साप जरी आला किती पण येऊ देत, म्हणजे आता साप उदाहरणार्थ
तर साप वगैरे हे त्यांच्यापर्यंत जाऊ नये म्हणून त्यांनी त्या घराची रचना आहे ती.
म्हणून अशा प्रकारची रचना आहे घरट्याची.
कारण त्यांच्या घरचं तर तिथं बांधलंय, परंतु त्याच्यापर्यंत जी खालीपर्यंत एवढी जी जागा तुम्हाला दिसते, कारण एवढ्या लांबून त्या घरात शिरायचं आहे त्यांना, तर ते साप वगैरे तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
त्याच्या
आणि त्यांनी झाडाच्या एवढ्या एवढ्या झाडाच्या शेंड्याला बांधले की तिथपर्यंत ते जो ओझं पेलणं अशक्यच आहे.
आणि जरी चुकून गेला तरी ते नाही राहू शकत त्याच्यावर,
आणि जरी तिथपर्यंत तो पोचला साप तर, कारण तो घरट्यापर्यंत वर जाऊ शकतो, परंतु तिथून खाली येण्यासाठी त्याला त्याचा शरीराचं जे बोज आहे, वजन पेलू शकत नाही, तो खाली पडू शकतो.
तर तो तिथे राहणारच नाही, लगेच ते खाली वजन पेलू शकत नाही.
तर अशा दृष्टिकोनातून त्यांनी संरक्षणाच्या ह्यानं इकडे आसपास झाडे असताना सुद्धा तिथे त्यांनी ती घरटं बनवलं.
ते बनवले त्या ठिकाणीच का बनवलं असेल त्याच्याबद्दल आपल्याला समजते. किती पण मोठा पाऊस येऊ देत, किती पण मोठा वारा येऊ देत, किती पण ऊन असू देत, तरी पण हे घरटं त्यांच्या पिलांना संरक्षण देतं.
वारा
म्हणजे किती भारी आहे हे घरट्याची रचना पण. आणि निसर्गामधले छोटे छोटे पक्षी जे अशा प्रकारचं घरटं बांधतात, त्यामुळं आपण पण निसर्गामध्ये झाडे असतील तरच अशी पक्षी घरटे बनवू शकतात त्या झाडांवरती. त्यामुळं आपण या निसर्गामधला एक घटक असल्यामुळं आपण निसर्गामधील झाडांचं रक्षण केलं पाहिजे, जेणेकरून ह्या पक्ष्यांना आपण त्या झाडांवरती घरटी बांधता येतील. कारण आज सिमेंटचं काय म्हणतो आपण म्हणजे घरं बांधण्यासाठी झाडे तोडली जातात, परंतु जर निसर्गामधली जर झाडेच नाही राहिली तर या पक्ष्यांना निवारा कसा भेटेल याचा पण आपण विचार करायला पाहिजे.
तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद. Bye bye.
Thank you, bye bye.